आज आपण येथे चविष्ट आणि पौष्टिक मसूरची डाळ बनवणार आहोत 2 ते 4 जणांसाठीची. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी येथे स्क्रीनवर दिलेलं आहे. तसेच येथे मी 1 कप मसूरची डाळ घेऊन तिला स्वच्छ निवडून घेतल्यानंतर तिला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन ज्या कपाने आपण येथे मसूरची डाळ मोजून घेतली होती त्याच कपाने 3 कप पाणी या मसूरच्या डाळीमध्ये घालून घेऊन तिला येथे मी कुकरमध्ये शिजवण्यासाठी लावून दिलेली आहे. जोपर्यंत आपली ही डाळ येथे शिजून तयार होते तोपर्यंत येथे मी त्या डाळीच्या फोडणीसाठी जे जे साहित्य लागणार आहे ते मी येथे कट करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. येथे मी 1 मूठभर कोथिंबीर घेऊन तिला बारीक चिरून घेतल्यानंतर 3 हिरव्या मिरच्या घेऊन त्यांना कमी कमी अंतरावर कट करून घेऊन येथे त्याही बारीक चिरून झालेल्या आहेत. तसेच एक टोमॅटो घेऊन त्यालाही स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे बारीक चिरून घेण्यास सुरुवात केलेली आहे. तसेच 10 ते 15 लसूण पाकळ्या येथे छान सोलून घेतल्यानंतर त्यांना चाकूच्या साहाय्याने छान मॅश करून येथे मी त्यांना बारीक चिरून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपले इथे डाळीला फोडणी देण्याचं साहित्य तयार झालेलं आहे. येथे मसूरची डाळ थंड करून घेऊन तिला मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे आणि ज्या कुकरमध्ये आपण ही डाळ शिजवली होती त्याच कुकरमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊन तूप छान विरघळल्यावर त्यामध्ये कढीपत्ता घालून 1 चमचा मोहरी छान तडतडल्यावर त्यात पाव चमचा जिरेही छान तडतडून घेऊन हिरव्या मिरच्या घालून घेऊन त्याही छान फ्राय झाल्यावर लसूण सुद्धा छान येथे लालसर फ्राय करून घेऊन त्यामध्ये टोमॅटो घालून घेऊन टोमॅटो सुद्धा तेल सुटेपर्यंत छान येथे मी फ्राय करून घेतलेले आहे. जेव्हा आपण हे सर्व जिन्नस छान फ्राय करून घेतो तेव्हा आपल्या डाळीला खूप छान चव सुद्धा येते. येथे मी अर्धा चमचा हळद घालून घेऊन हे सर्व जिन्नस छान परत एकदा मिक्स करून घेतल्यावर येथे डाळ घालून घेऊन परत हे सर्व जिन्नस छान मिक्स करून घेण्यास सुरुवात केलेली आहे. आता यामध्ये आपल्याला डाळ किती पातळ हवी आहे त्या हिशोबाने यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालून झाल्यावर येथे मी ही डाळ शिजण्यासाठी उकळी येण्यासाठी सोडून दिलेली आहे. आपल्या डाळीला जेव्हा छान उकळी फुटते आणि ती आटली जाते तेव्हा तिच्यावरती जे फेस आलेला असतो तो मी येथे चमच्याच्या साहाय्याने काढून टाकलेला आहे आणि तिच्यावर कोथिंबीर घालून घेऊन आणि अर्धा चमचा मीठ घालून घेऊन ही डाळ परत छान हलवून घेतलेली आहे.
अशा प्रकारे आपली येथे वरण भातामधली मसूरच्या डाळीचं वरण बनवून तयार झालेलं आहे. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.